श्री स्वामी समर्थ. मनी प्लांट चोरी करून आणावे का? चोरी करून आणलेला मनी प्लांट लावणे शुभ की अशुभ हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मनी प्लांट लावण्याबाबत एक सामान्य समज आहे की तुम्ही तो कोणाच्या घरातून चोरून आणून लावावा, पण वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट चोरणे चांगले की वाईट ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मनी प्लांटबाबत वास्तुशास्त्रात अनेक सिद्धांत, नियम सांगितले आहेत, ज्याचे पालन केले तरच त्याचा पुरेपूर फायदा होऊ शकतो. त्यामुळे मनी प्लांट योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने लावावा. मनी प्लांटच्या आजूबाजूला अशा गोष्टी असू नयेत ज्यामुळे निगेटिव्हिटी व नफ्याऐवजी तोटा होऊ शकतो. मनी प्लांटबद्दल एक अफवा किंवा समज आहे की मनी प्लांट चोरी करून लावावा. चोरीच्या मनी प्लांटमुळे व्यक्तीला विशेष लाभ मिळतो. मनी प्लांट चोरी करून लावावा असा उल्लेख वास्तुशास्त्रात अजिबात नाही. त्यामुळे विकत आणलेलाच मनी प्लांट घरात लावावा. असे केल्याने तुम्हाला मनी प्लांट लावण्याचा पूर्ण लाभ मिळेल, तर घरात नकारात्मकता येईल. साहजिक चोरी करणे हे कोणत्याही जाती धर्मात चांगले मानले जात नाही. मनी प्लांटचा संबंध पैसा आणि लक्ष्मीशी आहे. अशा परिस्थितीत चोरी करून मनी प्लांट लावल्यास देवी लक्ष्मीचा कोप होईल आणि घरात नकारात्मकता येईल. आता आपण मनी प्लांटच्या वेलीचा तुकडा इतर कोणाला देता येईल का पाहूया. शास्त्रानुसार असे करणे चुकीचं आहे. मनी प्लांट कोणालाही देऊ नये किंवा कोणाकडूनही घेऊ नये. नर्सरीतून मनी प्लांट विकत घ्यावा आणि घरीच लावावा, तरच त्याचे फायदे मिळतील. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये मनी प्लांट चोरी करून आणावे का, चोरी करून आणलेला मनी प्लांट लावणे शुभ की अशुभ हे पाहिले. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.